विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक तयारी पूर्ण, प्रशासन सज्ज. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तोंडावर येत असताना प्रशासनाकडून व्यापक तयारीला सुरुवात झाली आहे. निवडणूक शांततेत, पारदर्शकपणे आणि सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, सुरक्षा व्यवस्था आणि व्यवस्थापकीय नियोजन पूर्ण क्षमतेने उभे करण्यात आले आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार एकूण मतदान केंद्रांची संख्या चव्वेचाळीस इतकी असून प्रत्येक केंद्रावर वेगवेगळ्या पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकूण चव्वेचाळीस पथके निवडणूक प्रक्रियेसाठी तयार असून अंदाजे दोनशे वीस कर्मचारी विविध निवडणूक कामकाजासाठी नेमले जाणार आहेत. सुरक्षा व्यवस्थेची मजबूती. निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा पथकांची संख्या वाढवण्यात आली आहे. पोलीस कर्मचारी सत्तर, होमगार्ड एकशे पन्नास, एस आर पी जवान वीस, अधिकारी दहा, एक डीवायएसपी अधिकारी, एक पी आयची नियुक्ती करण्यात आली आहे. ही संपूर्ण फौज मतदान दिवशी तैनात राहणार आहे. मतदारांना आवाहन. निवडणूक यंत्रणेने सर्व तयारी केली असून आता लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.